रोगप्रतिकार शक्ती ही शाकाहारातून जास्त येते, मांसाहारातून नाही. कारण याचं कारण असं की जगातली कोणतीही कॉन्फरन्स तुम्ही आज जर पाहिली, ती हार्टची कॉन्फरन्स असो, कॅन्सरची कॉन्फरन्स असो, डिजनरेटिव्ह कॉन्फरन्स असो, या कॉन्फरन्समध्ये सगळे डॉक्टर सल्ला देतात शाकाहारी व्हा आणि ते म्हणतात की मांसाहारामुळे हे रोग मोठ्या प्रमाणात वाढतात. का? कारण जनावरांची उत्पत्ती आज कृत्रिमरित्या केली जाते, ज्यांना मीट फार्मिंग इंडस्ट्री म्हणतात. एकेका इंडस्ट्री, एकेका अमेरिकेमध्ये एकेका फार्ममध्ये वीस वीस हजार जनावरं ठेवली जातात आणि ते केवळ कापण्यासाठी असतात. त्यांना वाढवलं जातं कृत्रिमरित्या आणि वाढवलं जातं. म्हणून यांच्यापासून बी ट्वेल्व मिळेल, ताकद येईल, हीच संकल्पना चुकीची आहे, चुकीची आहे. तसं काही नाही. तुम्ही शाकाहारामध्ये देखील पुष्कळ अशा गोष्टी आहेत, भरपूर प्रोटीन्स आहेत की ज्याच्यातून तुम्ही तुम्हाला नैसर्गिक आहार चांगला घेता येईल. केवळ ही चुकीची आहार सल्ला देण्याचं कारण पाश्चिमात्य जीवनशैली. आमची पुस्तकं सगळी आरोग्याची परदेशातून येतात आणि त्यात वारंवार मांसाहाराचा उल्लेख फर्स्ट क्लास प्रोटीन म्हणून केला जातो. आज जगामध्ये फर्स्ट क्लास प्रोटीन आणि सेकंड क्लास प्रोटीन असं काहीही राहिलेलं नाही. उलट आज नवीन जी पुस्तकं न्यूट्रिशनची येत आहेत त्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे की शाकाहारी भोजन, शाकाहारी प्रोटीन्स हे श्रेष्ठ प्रोटीन आहेत मांसाहारी प्रोटीनपेक्षा. आणि उलट जनावरांकडनं येणारे रोग आमच्यात कमी करायचे असेल तर आपल्याला शाकाहारी प्रोटीन घेणं हे जास्त चांगलं आहे, जास्त चांगलं आहे.
सर.